नमस्कार, आपले स्वागत आहे या चॅनलवर. आज आपण Thane district central cooperative bank लिपिक पदासाठी झालेल्या दोन हजार बावीसला जो पेपर आहे तो बघू, तो कसा होता ते बघू व शेवटी ॲनालिसिस करू, किती मार्क होते किती सब्जेक्ट वाईज. तसेच रत्नागिरी सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये लिपिक पदासाठी आलेले अर्ज व सध्या किती स्पर्धा आहे ते बघू. So let start. प्रश्न पहिला होता दोन हजार बावीसचा ठाणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये विचारलेला हा प्रश्न. प्रश्न पहिला, सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंधरामध्ये कोठे भरला होता? तर त्याचं उत्तर आहे नाशिक या ठिकाणी, option number D. Second question, रुग्णवाहिका सेवा मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री क्रमांक उपलब्ध आहे? तर त्याचं उत्तर आहे एकशे आठ. तीन नंबरचा प्रश्न होता, P C P N T कायदा हा कशाशी संबंधित आहे? तर तो आहे स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर याशी. क्वेश्चन नंबर चार, एकोणीसशे एकोणीसमध्ये सातारा जिल्ह्यात रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर ती केली होती कर्मवीर भाऊराव पाटील. क्वेश्चन नंबर पाच होता जो ए मॅथचा होता, तीन पाच दोन सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती होती? तर यांची बेरीज केली असता त्याचं उत्तर येतं नऊ हजार आठशे एकोणनव्वद, नाईन एट एट नाईन. सहा नंबरचा क्वेश्चन होता, खालील अंकमालिकेत रिकामी जागी कोणती संख्या येईल? पहिली संख्या होती दोन, दुसरी चार, तिसरी सोळा, तर चौथी किती? तर हे फक्त ड डबल डबल, दोनचा डबल चार, चारचा डबल सोळा, सोळाचा double two fifty six. Question number seven, Nachiket Mor समितीने टिंबटिंब धर्तीवर भारतात पेमेंट बँक स्थापन करण्याची शिफारस केली. तर ती कोणत्या देशाच्या धर्तीवर केली होती? ती केनिया. आठ नंबरचा क्वेश्चन, एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारतीय स्टेट बँकेचे कोणते दोन सहयोगी बँकाचे विलिनीकरण करण्यात आले? एकोणीसशे त्रेसष्टची गोष्ट आहे, तर दोन बँकाचे एकत्रीकरण होते ते जयपूर व बिकानेर यांचे. क्वेश्चन नंबर नाईन, भारतात कोणत्या प्रकारच्या सहकारी संस्थांची स्थापना करण्यात आली? तर ती होती राफेझन. क्वेश्चन नंबर टेन, सर्व भारतीय व्यापारी बँका व अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठाची वार्षिक बंधन किती टक्केची टक्क्यांची आहे? तर ती बंधनं आहेत चाळीस टक्केची. क्वेश्चन नंबर इलेवन, पैशाची कार्य आणि त्याच्यातलं बरोबर विधान ओळखायला सांगितलं होतं. तीन विधान दिलेलं होतं, तीन चार, त्याच्यातलं विनियम माध्यम, दुसरं होतं मूल्यमापन, तिसरं आहे मूल्य संक्रमण आणि चौथं होतं विलंबित. तर ते सर्व ऑप्शन बरोबर होते, वरील सर्व बरोबर होते. क्वेश्चन नंबर बारा, मराठीचा प्रश्न, गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर ती आहे स्वरसंधी.
क्वेश्चन नंबर तेरा, तिकडे कोण आहे हे मला माहीत नाही हे कोणत्या प्रकारचे सर्वनामाचे उदाहरण आहे? तर हे आहे सामान्य सर्वनामाचे उदाहरण आहे. क्वेश्चन नंबर चौदा, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? तर ती आहेत संबंधी व दर्शक सर्वनामे आहेत. क्वेश्चन नंबर पंधरा, चार वेद अठरा पुराणे सहस सहस्र किरण यातील चार अठरा सहस्र या विशेषणांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात गणवाचक विशेषण. सोळा नंबरचा क्वेश्चन आहे, आख्यात म्हणजे काय? ते आख्यात हे एक क्रियापद आहे. दिलेल्या ऑप्शनमध्ये क्रियापद होतं. क्वेश्चन नंबर सेवन्टीन, पडले हे टिंबटिंब क्रियापद आहे. पडले हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? तर ते अकर्मक नावाचं क्रियापद आहे. अठरा नंबरचा प्रश्न होता, शुद्ध शब्दयोगी अवयव कोणती ते ओळखा. तर ते होते दिलेल्या ऑप्शनमधून च, ही, ना सुद्धा. एकोणीस नंबरचा प्रश्न होता, ओहो या शब्दाची जात ओळखा. जात ओळखायला प्रश्न आला होता, तर ती त्याचे उत्तर आहे केवल प्रयोगी जात. क्वेश्चन नंबर ट्वेंटी, पुढीलपैकी सद्भव शब्द ओळखा. दिलेल्या ऑप्शनमध्ये दूध नावाचं जे होतं ते ॲक्युरेट आन्सर होतं. क्वेश्चन नंबर इलेवन, प्रार्थना हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर तो प्रत्यय घटित या प्रकारात मोडतो. इथे फक्त आपण क्वेश्चन कसे येतात ते बघत बघत आहोत. क्वे क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. अलंकार ओळखायला आलेला आहे, तर त्याचे उत्तर होतं उत्प्रेक्षा. क्वेश्चन नंबर तेवीस, दास या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द नाही विचारला? तो ऑप्शन चार होते, त्याच्यापैकी उत्तर होतं अधम. हे चार ऑप्शनपैकी अनुसर, भृत्य आणि किंकर हे समानार्थी शब्द आहे, तर त्याचा अर्थ नसलेला शब्द विचारला तो अधम अधम. Question number twenty four English, the small child was crying for dash dash mother. Fill in the blank with correct proper pronoun. Pronoun विचारलं होतं, ज्याचे आन्सर येतं its. The small child was crying for its mother. Question number twenty five, mark the sentence containing the adverb phrase. Adverb phrase विचारलं होतं, दिलेल्या ऑप्शनमधून आन्सर येतं ते nothing can live on the moon. Question number twenty six, he said the man has been coming. The correct indirect narration is. Indirect narration विचारलेलं दिलेलं हा जे सेंटेन्स आहे ना, he said the man has been coming याचं त्याचं उत्तर येतं he said that the man had been coming. Question number twenty seven, ozone gas is present in which layer of atmosphere?
The answer of it is stratosphere. Question number twenty eight, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? तर त्याचे उत्तर आहे तीनशे सात पॉईंट सत्तर lakh hectare. Question number twenty nine, Delhi Mumbai industrial corridor project किती राज्यांशी संबंधित आहे? तर ते आहे पाच राज्यांशी संबंधित आहे. क्वेश्चन नंबर थर्टी, चलन संख्यामान सिद्धांताची केम्ब्रिज आवृत्ती खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्र शास्त्रज्ञांनी प्रथम मांडली? तर ते अर्थशास्त्रज्ञाचं नाव आहे अल्फ्रेड मार्शल, ज्यांनी चलन संख्यामान सिद्धांताची केम्ब्रिज आकृती मांडली. संकेतात नसलेले वाक्य ओळखा. दिलेल्या ऑप्शनमधून होता संकेतात नसलेले नसलेले विचारले. मुलांनो चांगला अभ्यास करा हे संकेतात नसलेले वाक्य होते. खालील विध्यर्थ वाक्य कोणते आहे? अचूक पर्याय ओळखा. तर त्याचे उत्तर होतं पाऊस चांगला पडू दे हे वाक्य नव्हतं ना, हे होते विध्यर्थ वाक्य होते. पाय टाकुनी जळ क्वेश्चन नंबर थर्टी थ्री, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर या काव्य पंक्ती शब्दशक्तीमधील कोणत्या प्रकारातील हे प्रकार विचारला होता. तर त्याचा प्रकार आहे लक्षणामूलक व्यंजना. Question number thirty four, he said may God pardon my sins. Identify the correct indirect narration of the above. तर त्याचे उत्तर होतं जे दिलेले सेंटेन्सचं correct indirect narration. Last time पण सेम क्वेश्चन आला होता. He pray that God might pardon his sins. Question number thirty five, choose the correct option where in the following sentence is rewritten using T double O too. It is very cold, we cannot go out. या वाक्यात टू वापरायचं आहे, तर त्याचे आन्सर असं असेल it is too cold for us to go out. Question number thirty six, convert into simple sentence the convict that he was innocent. The answer त्याचं काय सिम्पल सेंटेन्स करायचं आहे ते the convict declare he is innocent. His आहे ते, ही इट्स नाही. Question number thirty seven, he is man who we always respect. The subordinate clause in this sentence is and adjective clause. Question number thirty eight, choose the correct synonyms of impediment. हा शब्द दिलेला आहे सिनोनिम समानार्थी शब्द इम्पेडिमेंटचा, तर त्याचा आहे ऑब्स्टेकल अडथळा.
Thirty nine, select the word that is opposite in meaning of languid. लँग्विडचे विरुद्धार्थी शब्द विचारला आहे, तर एनर्जेटिक हा मरका मरका आहे, त्याचे opposite energetic. Question number forty, choose the correct antonyms of toilsome. टॉलिसमचा antonyms विरुद्धार्थी शब्द विचारला आहे, त्याचा अर्थ आहे अंधार आहे टॉलिसमचा अर्थ, त्याचा विरुद्धार्थ लाईट किंवा मग हलका. Choose the question number forty one, choose the correct antonyms of defiant. तर डिफियंटचा टिमिड, विरुद्धार्थी टिमिड आहे, भित्रा. Forty two, choose the word from the following. This is most nearly opposite in meaning of the number of number word obscure. ऑब्स्क्युअरचा opposite आहे एक्सप्लिसिट. फोर्टी थ्रीवा प्रश्न आहे, ambidextrous is a person who is. हा एका शब्दाचे हा याला एक्सप्लेन करायचं आहे. एम्बिडेक्स्ट्रियस काय आहे? दिलेल्या ऑप्शनमधून able to use both hands equally well, दोन्ही हाती व्यवस्थित लिहू शकतो किंवा दोन्ही हात व्यवस्थित वापरू शकतो equally. Question number forty four, what is mean by arsenal? Arsenal का आहे? तर ते हे सा a place where we weapons, जे शस्त्र आहे आणि एम्युनिशन आर स्टोअर, ते स्टोअर करून ठेवू शकतो ती जागा म्हणजे arsenal. Question number forty five, select the accurate meaning of sequester seclude. Question number forty six, Bharat Pakistan नियंत्रण रेषेवरील म्हणजेच एल ओ सी कोणत्या गावाला राष्ट्रीय एकात्मता गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? जी एल ओ सीवर जे गाव आहे ते विचारलं आहे, त्याला राष्ट्रीय एकात्मता गाव म्हणून घोषित केलं, त्याचं नाव आहे हुंदरगाव. फोर्टी सेवनवा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले बालस्नेही म्हणजे चाइल्ड फ्रेंडली पोलीस स्टेशन कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर ते आहे लष्कर पोलीस स्टेशन. फो फोर्टी एटवा क्वेश्चन आहे, भारताने पहिले स्वदेशी बनावटीचे डिफेन्स ड्रोनची निर्मिती हैदराबाद येथील ग्रीन रोबोटिक्स कंपनीने केली आहे, त्याचे नाव काय आहे? तर ते आहे स्वदेशी बनावटीचे इंद्रजाल म्हणून आहे. प्रश्न फोर्टी नाईन, पर्यावरण संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा क्योटो प्रोटोकॉल हा करार कोणत्या वर्षी पार पडला? तर हा क्योटो प्रोटोकॉल हा एकोणीसशे सत्त्याण्णव साली पार पडला. प्रश्न पन्नासवा, देशात प्रथमच कोणते राज्य पोलीस प्रशासनाने ड्रोन फॉरेन्सिक प्रयोगशाळा व संशोधन केंद्र तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सुरू केली आहे, असा प्रश्न आला होता. तर त्याचं उत्तर आहे केरळ, देशात प्रथमच आहे ते.
प्रश्न एकावन्न, प्राथमिक स्तरावरील शिक्षा मातृभाषेतून देण्यासाठी पुरेशा सोयी उपलब्ध करून देणे हा प्रत्येक राज्याचा प्रयत्न असेल असे राज्यघटनेत कोणत्या कलमात म्हटले आहे? तर ते कलमचं नाव आहे कलम तीनशे पन्नास A. Question number fifty two, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार संसद व राज्य विधानमंडळे जी एस टी आकारू शकतात? तर तो कलमाचं नाव आहे कलम दोनशे सेहेचाळीस ए. क्वेश्चन नंबर त्रेपन्न, भारतात टिंबटिंब या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रपती अँग्लो इंडियन समूहातील दोन सदस्यांची नियुक्ती लोकसभेत आवश्यक असल्यास करू शकतात. तर ते आहे घटना दुरुस्ती कुठली आहे? तेवीसवी घटना दुरुस्ती. सध्या ही जी आहे दोन जे सिलेक्ट होत होते ते पूर्णपणे बंदच झाले आहेत. कलमावर, संसदेच्या कलमावर दोन प्रश्न आले होते. क्वेश्चन नंबर फिफ्टी फोर, खालीलपैकी राष्ट्रीय महिला आयोगाचे प्रथम अध्यक्ष कोण होते? तर ते होते Shrimati Jayanti Patnaik. Shrimati Jayanti Patnaik. Question number fifty five, ग्रामसभा स्थापन करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली आहे? तर ते आहे तखतमल जैन समिती. क्वेश्चन नंबर फिफ्टी सिक्स, जेव्हा चलनक्षम दस्तऐवजा पृष्ठांकन किंवा अड पैसे कोणत्या द्यावेत हे दस्तावेजावर न लिहिता केवळ स्वाक्षरी करीत असल्यास त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात कोरे पुष्टांकन. प्रश्न सत्तावन्नवा, एन ई एफ टी म्हणजे काय? हे फक्त एक लॉंग फॉर्म आहे. एन ई एफ टी बँकेचे रिलेटेड प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ज्याचं कमेंट अगोदर आला त्याला मला लाईक देईन. अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, पैसे गोळा करणे आणि भरणे यासारखे सेवा करण्यासाठी ग्राहकांनी बँकेला दिलेला लेखी सूचना टिंबटिंबमध्ये नमूद केलेले आहेत. पैसे गोळा करणे आणि भरणे, तर ती जी आहे ग्राहकांचे लेखी दिलेली सूचना ही सेवा सूचना पुस्तकामध्ये नमूद केलेले आहे. प्रश्न एकोणसाठवा, हा सायन्सचा प्रश्न आहे, लिटमस कसापासून मिळवतात? तर ते आहे दगडफुलापासून मिळवतात. प्रश्न साठवा, देवरुख कोल्हापूर महामार्गावर टिंबटिंब घाटातून जातो, हा कुंडी घाटातून जातो. प्रश्न एकसष्टवा, नीती एन I T I आयोग म्हणजे काय? इथं लॉंग फॉर्म व्यवस्थित बघून घ्यायचा, हा खूप प्रश परीक्षेमध्ये विचारलेला आहे आणि चुकतात इथे मुलं. National Institution for Transformation India हा आहे नीती आयोगाचा फुल फॉर्म आहे. क्वेश्चन नंबर सिक्स्टी टू, भारताचे केंद्रीय बँकेला रिझर्व्ह बँक का म्हणतात? तर ते काय म्हणतात दिलेल्या ऑप्शनमध्ये ह्या ऑप्शन बरोबर आहे, ती सर्व अनुसूचित बँकेच्या रोख रकमेचा सांभा साठा सांभाळतो, म्हणून भारताची केंद्रीय जी बँक आहे ना त्याला रिझर्व्ह बँक म्हणतात.
रिझर्व आता बँकेचे क्वेश्चन्स आहेत. बँकेचे क्वेश्चन होते थर्टीचे जवळ, ट्वेंटीच्या जवळ होते काहीतरी. रिझर्व्ह बँकेची पतनियमाची साधने पुढीलप्रमाणे आहेत. तर ते दिलेल्या ऑप्शनमध्ये पहिला होता संख्यात्मक पतनियमाची साधने, दुसरा होता गुणात्मक पतनियमाची साधने. ते हे दोन्ही बरोबर आहेत. क्वेश्चन नंबर सिक्स्टी फोर, भारतातील सहकारी चळवळीच्या दृष्टीने खालील विधाने विचारात घे. पहिला आहे, लहान शेतकऱ्यांना अल्पकालीन कर्ज पुरवठा करण्याच्या उद्दिष्टाने भारतातील सहकारी चळवळीची सुरुवात झाली. दोन नंबर आहे, एकोणीसशे पन्नासमध्ये प्रथमच संस्था कायदा संमत झाला. तीन नंबर आहे, सहकारी चळवळीचे मुख्य उद्दिष्ट एक गाव एक संस्था हे आहे. तर वरील जे ऑप्शन आहे त्याच्यापैकी अ आणि क बरोबर आहे, ब हे चुकीचं आहे. क्वेश्चन नंबर सिक्स्टी फाय, मध्यवर्ती बँक आणि सहकारी निर्माण केलेले पैसाला काय म्हणतात? म्हणजे मध्यवर्ती बँक आणि सर सरकार यांनी निर्माण केलेल्या पैशाला काय म्हणतात? तर ते शक्तिशाली पैसा असे म्हणतात. सिक्स्टी सिक्स, अग्रणी बँक योजनेचे कार्यक्षेत्र किती असते? तर ते फक्त एक जिल्ह्यासाठी असते. अग्रणी बँक आहे ना, त्यांचं कार्यक्षेत्र किती? एक महिन्याचं असतं. क्वेश्चन नंबर सिक्स्टी सेवन, जगातील पहिली मध्यवर्ती बँक कोणत्या देशात स्थापन करण्यात आली आहे? हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे, पुन्हा येऊ शकतो. तर ते आहे स्वीडन नावाच्या देशात जगातील पहिली मध्यवर्ती बँक स्थापन केली स्वीडननी. सिक्स्टी एटवा प्रश्न, भारताची पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रात शंभर टक्के परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक संमत करण्यात आलेली नाही? नाही विचारले. दिलेल्या ऑप्शनमधून केबल नेटवर्कला नाही होते. बाकीचे तीन जे ऑप्शन होते, विमानतळ, सिगारेट उत्पादन, घातक रसायने यासाठी ना शंभर टक्के परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक संमत केली होती. प्रश्न एकोणसत्तरवा, केंद्र सरकारचा व राज्य सरकारचा अर्थसंकल्प अनुक्रमे घटनेत कोणते कलमांतर्गत मांडणे मांडले जातात? तर केंद्र सरकारचा आहे ना अर्थसंकल्प तो एकशे बारा कलमानुसार, त्याचप्रमाणे राज्य सरकारचा दोनशे दोन प्रमाणे. प्रश्न सत्तरवा, जेंडर बजेट म्हणजे काय? हा प्रश्न जेव्हा जेंडर बजेट नवीन नवीन इंट्रोड्यूस झाला तेव्हापासून येतोय. जेंडर बजेट म्हणजे सामान्य अर्थसंकल्पात महिलांसाठी स्वतंत्र तरतुदी. प्रश्न एकाहत्तरवा, एका पाठोपाठ एक येणारे कोणते तीन नैसर्गिक संख्येचा गुणाकार हा नेहमी कशाने विभाज्य असतो? दिलेल्या ऑप्शनमध्ये तिन्ही पण ऑड संख्या होते, एक सहा ही समसंख्या होती. हे इझी पण आहे, कुठले पण तीन सलग संख्या घ्यायचे नैसर्गिक आणि त्याला विभाज्य असणारी संख्या सहाने जाते. प्रश्न बहात्तरवा, इथून आता पुढे मॅथचे प्रश्न असतील, मॅथच्यासाठी स्पेशल आपल्याला रिटर्न करायचं आहे, म्हणजे स्पेशल हे जे आहेत प्रश्न ते मी सेपरेट व्हिडिओमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन करेन, पण सध्या प्रश्न कसे येतात ते बघायचे आहे फक्त आपल्याला.
क्वेश्चन बहात्तरवा, जर चार छेद पाच ही एक संख्या सोळा हजार आठशे किमतीची इस्टेट असेल तर ते इस्टेटचे तीन छेद सात पट किंमत किती? सोपा आहे प्रश्न, त्याची नव्वद नऊ हजार असेल उत्तर. त्र्याहत्तर प्रश्न त्र्याहत्तरवा, अकरा संख्येची सरासरी सरासरी बेस हा प्रश्न आहे. अकरा संख्येची सरासरी दहा पॉईंट नऊ आहे. जर पहिले सहा संख्येची सरासरी दहा पॉईंट पाच आहे आणि शेवटचे सहा संख्येची सरासरी अकरा पॉईंट पाच ही असेल तर मधला नंबर कोणता? तर त्याचे उत्तर आहे अकरा पॉईंट पाच. क्वेश्चन चौऱ्याहत्तरवा, कुटुंबातील तीन मुलांचे वयाची सरासरी ही वडील व सर्वात मोठ्या मुलाचे सरासरी वयाचे वीस टक्के आहे. आई आणि सर्वात लहान मुल याचे एकूण वय एकोणचाळीस वर्षे आहे. जर वडिलांचे वय छव्वीस वर्षे असतील तर दुसरे मुलाचे वय विचारले तर त्याचे जे उत्तर होतं ना ते एक्झॅक्टली ऑप्शनमध्ये असं होतं की सांगू शकत नाही, ते ॲन्सर काढण्यासाठी पुरेसा डाटा नव्हता. क्वेश्चन नंबर सेवन्टी फाय, एक धातूचे मिश्रण तयार करण्यासाठी पाच किलोग्रॅम धातू ए आणि वीस किलोग्रॅम धातू बी लागतात, तर मिश्रणामध्ये धातू एची टक्केवारी विचारली होती, त्याचे उत्तर आहे वीस टक्के. ताजे द्राक्षामध्ये ऐंशी टक्के पाणी असेल तर सुके द्राक्षेमध्ये दहा टक्के पाणी असते. जर सुकी द्राक्षाचे वजन दोनशे पन्नास किलोग्रॅम असेल तर द्राक्षे ताजे असताना त्याचे वजन काय असेल? दोनशे पन्नास किलोग्रॅम विचारले तर ते ऑब्वियस जास्त असेल. त्यांचं उत्तर कॅल्क्युलेट केल्यानंतर येतं एक हजार एकशे पंचवीस किलोग्रॅम. क्वेश्चन सत्याहत्तरवा, एका कॉलेजमध्ये कला आणि वाणिज्य शाखेचे विद्यार्थी अनुक्रमे चारास पाच प्रमाणात होते. जेव्हा आणखी पासष्ट विद्यार्थी वाणिज्य शाखेत झाले तेव्हा ते प्रमाण अनुक्रमे आठास अकरा बनले. कला शाखेत किती विद्यार्थी आहेत? तर याचे कॅल्क्युलेशन केल्यानंतर निघतं पाचशे वीस याचा answer. Option seven question number seventy eight, अरुणने रुपये अडतीस हजार गुंतवून व्यवसाय सुरू केला. पाच महिन्यानंतर बकुळ रुपये पंचावन्न हजार गुंतवून भागीदार झाला. वर्षाच्या अखेरीस रुपये बावीस हजार एकूण नफा झाला त्यांना. तर अरुण आणि बकुळाचे नफेमधील अंदाजे फरक विचारला. याचा नफा काढायचा, त्याचा नफा काढायचा, दोघांचा फरक काढल्यानंतर यांचं येतं अठराशे सत्तावन्न रुपये. प्रश्न एकोणऐंशीवा, हा पाईप बेस असतो असं प्रश्न हंड्रेड पर्सेंट येणारच. दोन पाईप ए आणि बी टाकी अनुक्रमे पंधरा तास आणि वीस तासात टाकी भरतात आणि तिसरा पाईप सी हा पंचवीस तासात पूर्ण टाकी रिक्त करू शकतो. सर्व तीन पाईप सुरुवातीला उघडले जातात. दहा तासानंतर सी बंद आहे. किती वेळानंतर टाकी भरली असेल? तर त्याच्या आन्सर काढल्यानंतर येतं ते बारा तास. याचं सर्व हे सर्व जे प्रश्न आहेत, वीस तीस प्रश्न आहेत, त्यांचा सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे मी.
त्यासाठी चॅनलला व्यवस्थित सबस्क्राईब करून ठेवा. क्वेश्चन नंबर ऐंशी, आठ पुरुष कामाचा एक भाग वीस दिवसामध्ये पूर्ण करू शकतात. आठ महिला तेच काम बत्तीस दिवसामध्ये पूर्ण करू शकतात. तर किती दिवसामध्ये पाच पुरुष आणि आठ महिला एकत्रितपणे ते काम पूर्ण करतील? तर त्याचं ॲन्सर येतं सोळा. प्रश्न एक्क्याऐंशीवा, चोवीस पुरुष सोळा दिवसामध्ये काम पूर्ण करू शकतात. बत्तीस महिला तेच काम चोवीस दिवसामध्ये करू शकतात. सोळा पुरुष आणि सोळा महिलांनी कामास सुरुवात केली आणि बारा दिवस काम उर्वरित काम दोन दिवसात पूर्ण करण्यासाठी आणखी किती पुरुषांची आवश्यक असेल? तर तीन. हे बेसिकली आपल्याला काय बघायचं आहे, प्रश्न कसा येतो, कोणत्या बेसिसवर कोणत्या टॉपिकवर येतो ते बघायचं आहे, ॲनालिसिस करायचं आहे, जेणेकरून आपण पुढची तयारी करू. सेम एक्झॅक्टली असंच प्रश्न आले तर आलेले एक्झाममध्ये व्यवस्थित स्कोअर भेटायला पाहिजे, कारण कॉम्पिटिशन खूप वाढली. प्रश्न एटी टू, एक चोर दुपारी दोन पॉईंट तीस म्हणजे अडीच वाजता एक कार चोरतो आणि ती साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने चोरू चालू होतो. चोरी दुपारी तीन वाजता सापडली आणि मालक दुसरी कार घेऊन पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने चालवतो, तर तो चोराला केव्हा ओलांडेल? तर तो पाच वाजता, अडीच वाजता सुरू झालेला चोराला पाच वाजता पकडेल. प्रश्न त्र्याऐंशी, आर्यन चाळीस मीटर प्रति मिनिटे वेगाने धावतो. राहुल पाच मिनिटाचे अंतर आणि त्याच्या मागे धावतो, पाच मिनटं झाल्यानंतर धावतो. पन्नास मीटर प्रति आणि पन्नास मीटर प्रति मिनिट वेगाने पळतो. कोण? राहुल. राहुलचा कुत्रा साठ मीटर प्रति मिनिट वेगाने धावतो आणि राहुल बरोबर येतो. कुत्रा आर्यनकडे पोचतो आणि नंतर राहुलकडे येतो आणि राहुल आर्यनकडे येईपर्यंत असेच करतो. कुत्राद्वारे एकूण अंतर किती कापले गेले ते विचारलं. असे प्रश्न विचारतात. टोटल डिस्टन्स विचारले तर त्याचे आहे बाराशे मीटर. प्रश्न चौऱ्याऐंशीवा, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये जॉगिंग जॉईनिंग ट्रॅक सातशे सव्वीस मीटर अंतर आहे. दीपक आणि त्याची पत्नी एकाच ठिकाणापासून सुरू करतात आणि अनुक्रमे चार पॉईंट पाच किलोमीटर तास आणि तीन पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर तास अंतरावर विरुद्ध दिशेने जातात. ते पहिल्यांदा किती वेळात भेटतील? तर त्याचा आन्सर आहे फाय पॉईंट ट्वेंटी एट मिनिटानंतर भेटतील पहिल्यांदा. प्रश्न एटी फाय, ए आणि बी दोन गाड्या सात साठ किलोमीटर प्रति तास आणि बहात्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने एकाच दिशेने एकाच ठिकाणापासून एकाच वेळी धावत आहेत. जर प्रत्येक ट्रेनची लांबी दोनशे चाळीस मीटर असेल तर ट्रेन बी पार करण्यासाठी ट्रेन एला किती वेळ लागेल? तर तो वेळ आहे दोन मिनटं चोवीस सेकंद. हा आपण इझी क्वेश्चन आहे, प्रॅक्टिसने होऊन जातं, आपण कव्हर करू. क्वेश्चन नंबर एटी सिक्स, कर्जाऊ दिलेली एक रक्कम दोन वर्षात सरळ व्याजाने, सरळ व्याज विचारला म्हणजे इझी आहे, सरळ व्याजाने रुपये सातशे वीस होते आणि पुढील पाच वर्षात तीन रुपये एक हजार वीस होते, तर ती रक्कम किती? रक्कम विचारली आहे, सरळ व्याज सांगितलं ना तर पी आर टी आपण हंड्रेड हा सूत्र आहे, ते सर्वांना माहिती असेल. त्याचे आन्सर येतं सिक्स हंड्रेड रुपी. प्रश्न एटी सेवन, टोटल क्वेश्चन नव्वद आहेत, म्हणजे अजून सात तीन क्वेश्चन असतील. रुपये पंचवीस हजार पाचशे या रकमेवर तीन वर्षांनी उपार्जित चक्रवाढ व्याज चक्रवाढ व्याज रुपये आठ हजार चारशे चाळीस पॉईंट पन्नास आहे. तेच रकमेवर तितकेच दराने तितकेच कालावधीसाठी मिळणारे सरळ व्याज किती? इथे पण सरळ व्याज विचारले, चक्रवाढ व्याज प्लस सरळ व्याज असे दोन्ही कंबाईन करून काढायचे उत्तर. त्याचे उत्तर येतं सात हजार सहाशे पन्नास रुपये. अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न, एक सावकार प्रतिवर्ष चार पर्सेंट दराने कर्ज घेतो आणि वर्षाखेरीस व्याज देतो. तो प्रतिवर्ष सहा टक्के दराने वार्षिक चक्रवाढ पद्धतीने आकारलेले चक्रवाढ व्याजाचे कर्ज देतो आणि वर्षाखेरीस व्याज घेतो. अशा प्रकारे तो दरवर्षी रुपये एकशे चार पॉईंट पन्नास मिळवतो. त्याने कर्ज घेतलेली रक्कम ही किती असेल? ती पाच हजार. दिलेल्या ऑप्शनवरून तरी आपण काढू शकतो एलिमिनेट करून करून. एकोणनव्वदवा प्रश्न होता, जर एका ठराविक आयताची लांबी चार सेंटीमीटरने कमी केली आणि रुंदी तीन सेंटीमीटरने वाढवली, कमी केली वाढवली याच्या बेसिसवर आयताचा प्रश्न आहे. मूळ आयताचे क्षेत्रफळ इतके क्षेत्रफळाचा एक चौरस तयार होईल. मूळ आयताची परिमिती विचारली, परिमिती सेंटीमीटरमध्ये किती? तर ती आहे पन्नास सेंटीमीटर. नव्वदवा प्रश्न काय मला भेटला नाही. आता आपण रत्नागिरीमध्ये आता आपण थोडे रत्नागिरी सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक जी आता भरती निघाली आहे, शिपाई या पदासाठी आलेले अर्ज व एका पदासाठी स्पर्धा किती आहे ते बघू. तर त्याचा अभ्यासक्रम व्यवस्थित नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे, परीक्षेचा अभ्या अभ्यासक्रम. आता जो आपण एनालिसिस केला त्याच्यामध्ये हे शेवटचा जो कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावर कमी क्वेश्चन आलेले, याच्यामध्ये जास्त येण्याची शक्यता आहे ती म्हणजे बँकिंग व सहकार सात नंबरच्या पॉईंटमध्ये. पहिलं आहे गणित, दुसरं आहे इंग्रजी व इंग्रजी व्याकरण, तिसरं आहे मराठी, चौथा आहे बुद्धिमत्ता चाचणी, पाचवं सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, सहावं आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान, सातवा बँकिंग व सहकार आणि आठवा आहे कृषी व ग्रामीण व्यवस्था. तर सध्या जे ट्रेंड चालला आहे पुणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक वगैरे त्यांच्यामध्ये बँकिंग सहकारमध्ये भरपूर प्रश्न विचारलेले आहे, त्याप्रमाणे आपण तयारी करत राहायची. ऑनलाईन परीक्षेचे माध्यम आहे मराठीमध्ये, मराठीमध्ये आपण एक्झाम देऊ शकतो. फक्त इंग्रजी जो सब्जेक्ट आहे तो इंग्रजीमध्येच असेल, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. परीक्षा नव्वद प्रश्न असतील, नव्वद मार्कसाठी नव्वद मिनटं असतील, दहा मार्क हे इंटरव्ह्यूसाठी आहे, ते ऑबियस सर्वांना माहिती असेल. आता इथं जागा जे होती ना रत्नागिरीमध्ये, ते एकूण जागा होते वन सेवन्टी नाईन होते. त्याच्यामध्ये लिपिक या पदासाठी एकशे एकतीस तर त्या पदासाठी आलेले एकूण अर्ज होते सोळा म्हणजे आहेत सध्या सोळा हजार तीनशे पाच. आणि प्रत्येक पदासाठी जी कॉम्पिटिशन आहे ना ती जवळपास एकशे पंचवीस आहे. एकशे पंचवीसपेक्षा कमी असेल कारण ॲबसेंट पण असतील. एकशे चोवीस पॉईंट समथिंग येत होतं, पण ते आपण ॲप्रॉक्झिमेट पकडायचे एकशे पंचवीस, म्हणजे एकशे पंचवीस जणांना हरवून तुम्ही एक पद घ्याल. इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येतील एकास तीन, म्हणजे एकूण एकशे एकतीस आहेत ना, तर जवळपास तीनशे त्र्याण्णव विद्यार्थी बोलवले जाते. असे ह्याच्यातून सिलेक्शन झाल्यावर पहिला पगार भेटेल तर तुम्हाला एकवीस हजार आठशे पंचावन्न. तर इथं आपण असे संपू व्हिडिओ. असेच व्हिडिओ या चॅनलवर येणार आहेत, म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि वाटलं तुम्हाला तर लाईक, शेअर व कमेंट पण करा. Thank you.